जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजचा महत्त्वाचा विषय असा की कालपासनं आमचे शिवसेनेचे नेते आदरणीय उन्मेषदादा पाटील हे आंदोलनासाठी बसलेत. तर त्यांचा आंदोलनाचा मेन विषय असा आहे की नारपार गिरणा प्रकल्प. मित्रांनो, नारपार गिरणा प्रकल्प हा नार आणि पार या नदी नद्यांपासून सुरुवात होतो, जो पेठ आणि सुरगाणा हे नाशिक जिल्ह्यातले दोन तालुके आहेत. ज्या तालुक्यातले जे नारपार नदीचं जे पाणी होतं एकोणतीस टी एम सी हे नेहमी वाया जात होतं. तर ते वाया न जाता नारपार नदीतून एक टेकडी ज्याचं अंतर आहे सहा किलोमीटर, तिथं एक टनेल जर केलं तर ते पाणी गिरणा या डॅममध्ये येऊ शकतं आणि गिरणा डॅमच्या माध्यमातून मग तो नाशिक जिल्हा असेल, जळगाव जिल्हा असेल, पुढे धुळे जिल्हा असेल आणि त्याच्यानंतर पुढं नंदुरबार जिल्हा असेल, नंदुरबार जिल्ह्यातला सुद्धा काही भाग या योजनेच्या अंतर्गत येतो. तर यामध्ये टोटल सहा किलोमीटरचा एक टनेल जर झाली तर शंभर टक्के हा सर्वाचं सर्व जे पाणी टोटल एकोणतीस टी एम सी त्यातलं दहा दहा टी एम सी जरी पाणी आपल्याला गिरणा डॅममध्ये आलं तरीसुद्धा नाशिक जिल्ह्यातील कसमादे पट्टा आणि जळगाव जिल्ह्यातील जळगाव लोकसभेतील जे चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, एरंडोल, धरणगाव आणि ज जळगाव ग्रामीण असं सर्व तालुक्यांना हा टोटल अडीच हजार हेक्टर सिंचन हा ओलिताखाली येणार आहे. यासाठीचा हा महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे. आणि याच्यासाठी जर तुम्हाला ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल की या सर्व प्रोजेक्टसाठी येणारा जो खर्च आहे हा फक्त आणि फक्त साडेसात हजार कोटीचा आहे. म्हणजे साडेसात हजार कोटी खर्च करून सुजलाम सुफलाम असा आपला हा खानदेश होणार आहे. परंतु या आतापर्यंतच्या झालेल्या पुढाऱ्यांनी आणि आपल्या खानदेशातील जे पुढारी झालेले आहेत यांनी ह्या प्रोजेक्टकडे अक्षरशः दुर्लक्ष केलेलं आहे. हा एकोणीसशे साठ साली त्या टायमाचे जे पुढारी होते हिरे साहेब, त्यांनी असताना ते स्वतः असताना हा प्रोजेक्ट त्यांनी घेतला होता हाती, परंतु त्या एकोणीसशे साठ पासून तर आज दोन हजार चोवीस मध्ये आपण बसलेलो या या कालावधीमध्ये या प्रोजेक्टकडे एक रुपयाचं सुद्धा काही काम झालेलं नाही. फक्त आमचे उद्धव साहेब सी एम असताना, महाविकास आघाडीचं सरकार असताना हा जो प्रोजेक्ट होता हा केंद्राच्या ताब्यात होता. त्यांनी हा प्रोजेक्ट हा राज्य सरकारच्या अंडरमध्ये आणून या प्रोजेक्टची पुढील ही कारवाई चालू केली, पण त्यातच गद्दारी झाली, आमचं सरकार पडलं महाविकास आघाडीचं आणि त्यानंतर नुसत्या घोषणाबाजी चालू आहेत. या दिवस ह्या प्रोजेक्टसाठी काही दिवसापूर्वी राज्यपालांनी काहीतरी केलं म्हणे असं आम्हाला माहिती भेटली. तर असा एकंदरीत हा प्रोजेक्ट आहे. याच्यात टोटल दहा टी एम सी पाण्याचा हा वापर होणार आहे आणि हे पुढे तापी मार्गे हा गुजरातमध्ये जाणार आहे. तर ह्या निमित्ताने आमचे शिवसेनेचे नेते उन्मेषदादा पाटील यांचं जे आंदोलन चालू आहे चाळीसगावमध्ये, ते पाण्यात बारा घंट्यापासून पाण्यामध्ये बसून गिरण्याच्या पात्रात बसून हे आंदोलन करणार आहेत. तर मी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी सर्व प्रशासक, सर्व यंत्रणा, सर्व शेतकरी बांधव यांना सूचित करीत इच्छितो की आमच्या नेत्यांचं उपोषण योग्य त्या मार्गाने, योग्य त्या दिशेने जर समजा नाही सुटलं तर आम्ही सुद्धा दोन दिवस, उद्या किंवा परवा आम्ही सुद्धा ह्याच त्याच धर्तीवर, त्याच माध्यमातून आम्ही सुद्धा नदीपात्रात अर्धनग्न आंदोलन हे करणार आहोत.
ठाकरे शिवसेना पक्षातर्फे माननीय खासदार उन्मेषदादा पाटील यांचे काल कालपासून चाळीसगाव गिरणा नदी पात्रात अर्धनग्न उपोषण आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनाची दखल कुठल्याही राज्य शासनाच्या शासकीय अधिकाऱ्याने या पदाधिकाऱ्याने घेतलेली नाही. त्यांचं आंदोलन कमीत कमी बारा ते पंधरा तास सुरू आहे. त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून उन्मेषदादांचं आंदोलन बळकट करण्यासाठी पाचोरा तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षातर्फे व पक्षाच्या नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली पाचोरा तालुक्यात सोमवारी सकाळी दहा वाज वाजेपासून आम्हाला गिरणा नदी पात्रात म्हणजे ओझर, परधाडे या पुनगाव या तिघी ठिकाणापैकी एका ठिकाणावर आमचे शिवसेनाचे आंदोलन होणार आहे. गिरणा नदी पात्रामध्ये जसं उन्मेषदादाचं आंदोलन सुरू आहे त्याच स्वरूपाचं आंदोलन पाचोरा शिवसेनेच्या वतीने करण्यात येणार आहे.
सर्व शेतकरी बांधवांच्या हितासाठी असल्यामुळे मी पाचोरा तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की सोमवारी होणाऱ्या या आंदोलनात आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. युवा सेना, शिवसेना, महिला आघाडी व शेतकरी सर्व बांधवांनी त्या आंदोलनात आपण उपस्थित राहून नार या नार पार या प्रकरणासाठी आपण जो लढा उभा केला आहे उमेदवारांच्या माध्यमातून तो आपण यशस्वी करू.